प्रधानमंत्री उच्च शिक्षा अभियानातून विद्यापीठास शंभर कोटींच्या निधीस मंजुरी मिळाली आहे, अशी माहिती कुलगुरू प्रकाश महानवर यांनी दिली आहे.
प्रधानमंत्री उच्च शिक्षा अभियानातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास शंभर कोटी रुपये निधी मंजूर झाल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली.
प्रधानमंत्री उच्च शिक्षा अभियानातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठासाठी शंभर कोटीचा निधी मंजूर झाला आहे. आणि बेसिक आहे ते Meru transformation of the university and it supports to thirty five accredited state university with rupees hundred crores each to facilitate the multidisciplinary education and research activity. याच्यामध्ये आपण हे प्रपोजल, मला वाटते मी इथे रुजू होण्या अगोदर प्रपोजल सबमिट झालं होतं. त्याच्यानंतर पहिल्या दोन मिटिंग्स झाल्या होत्या आणि त्या मीटिंग नंतर मी ज्यावेळी चार्ज घेतला त्याच्यानंतर दोन मीटिंग झाल्या, त्यावर प्रेझेंटेशन झाले.
बहुविध शिक्षण, संशोधन आणि पायाभूत विकासासाठी हा निधी वापरला जाणार आहे. प्रधानमंत्री उच्च शिक्षा अभियानातून निधी मिळण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाकडून ऑनलाईन माध्यमातून प्रस्ताव सादर करण्यात आले होते. त्याचं सादरीकरणही करण्यात आलं होतं. त्या माध्यमातून हा निधी मंजूर झाला आहे. यानिमित्त केंद्र आणि राज्य सरकार तसंच राज्यपाल रमेश बैस, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, उच्च शिक्षण विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर विकासचंद्र रस्तोगी, योजनेचे राज्य समन्वयक डॉक्टर विनायक निपुण आदींचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी आभार मानले आहेत.